मुंबई गोवा हायवेवरील बोरघर फाट्यावर उतरल्यानंतर
बघा, गाडी किती वेगात आहे. सुसाट म्हणतो ना आपण, सुसाट, सुसाट गाडी.
मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या साईडला थोड्याशा अंतरावर
अतिशय वेगाने मुंबई गोवा हायवे 66
चिंचवली गावात फाटा आहे. बोरघर गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे.
जो रोड गेला आहे तो गोव्याला गेला, चिपळूण, खेड, पुढे सिंधुदुर्ग, गोवा. आणि इकडे जो रोड आहे तो मुंबईला गेला, पनवेल, मुंबई,
चिंचवली गावाच्या फाट्याआधी हे लहानसे दुकान आहे, जिथे चहा नाश्ता मिळतो.
चिपळूण, खेड, पुढे सिंधुदुर्ग, गोवा. आणि इकडे जो रोड आहे तो मुंबईला गेला, पनवेल.
ताई पण आली ना? हो.
फाटा आहे, त्याला चिंचवली फाटा असं म्हणतात. चिंचवली गावामध्ये हा रस्ता जातो. नदी पुलावरून पलीकडे जायचा आणि उजव्या हाताने वळून सरळ चिंचवली गावाकडे जाता येतो. हे बघा, ही नदी आहे. हिला नातूवाडी धरणाचं पाणी येतं. वाहती नदी आहे, बारमाही पाणी असतं हिला. बघा पाणी किती वेगात वाहत आहे. मोठं पात्र आहे. पावसाळ्यामध्ये या पुलावरनं पाणी जातं. हे बघ,
हा रस्ता चिंचवली गाव बाजूला भरपूर प्रमाणात दिसतात.
मामा, तिथं टाकतो, तू वरती कर.
गर्द हिरवाई आपल्याला पाहायला मिळते.
हा, टाक.
नैसर्गिक पद्धत उगवलेली झाडे आहेत. फारच सुंदर दृश्य आपल्याला अनुभवायला मिळते. उंचच उंच झाडं आपल्याला इथं मिळते. अगदी छान आल्हाददायक वातावरण आपण अनुभवतो.
शेत पण आहे, शेत. हे रिक्षा येते, रिक्षा आली, रिक्षा आली. जंगल पण आहे. बोलले असं. काय बोलले असं? काय बोलले? कुठे साप आहे, साप. नाही ना. ते जंगल आहे इथं. जंगल आहे, बाहेर निघालं नाही झालं. इथे वाटते.
कोकणामध्ये बाटल्या चित्र चित्र दिसते.
संध्याकाळच्या बाटल्या त्या.
कोकणामध्ये कचरा वाढतोय हे पाहायला हवं.
काय?
खूपच महत्व आहे.
पाटी पाटी आहे.
कसलं गावमध्ये आणलंय, कोण पण थांबत नाहीये. तो एक रिक्षा आला ना, त्याला एक तर खाली खाली मारणार. तो परत नाही ना थांबला ना, ते परत तिला येऊ दे. ते आता तिला सांगतो नाव.
थोडासा चढ चढून आल्यावर टेकडीवर हे माझे घर आहे.
एकदम गच्च झाडामध्ये हे घर आहे, एकदम शांत वातावरणामध्ये. उंचच उंच झाडं, त्यामध्ये असं घर, खूपच सुंदर दृश्य आणि शांतता अनुभवायला येते. ही इकडे उजवीकडे एक पायवाट गेलेली आहे, तिकडे सुद्धा 2-3 घरे आहेत. हे जांभ्या दगडाचं घर.